गंमत शब्दांची. लेखन Varsha Chougule. श्रोते हो नमस्कार. आजचा शब्द आहे शीर. आजी, शिऱ्याचं एकवचन शीर ना? शीर, शिरा. आजीच्या हातचा मस्त बदामाचा शिरा खात खात मनून विचारलं. नाही ग, दोन्ही शब्दांची सांगड घालू नको, वेगवेगळे शब्द आहेत ते. शीर वेगळं आणि शिरा वेगळा. शीरचं अनेक वचन शिरा आहे, पण तो हा खायचा शिरा नाही काही. पण असंच असतं ना आजी जनरली? हो असतं, पण काही शब्द त्याला अपवाद आहेत. आता बघ, शीर म्हणजे आपल्या शरीरातली ही शीर. आपल्या हाताची मूठ बंद करत वर आलेली शीर दाखवत आजी पुढे म्हणाली. आणि अशा खूप शिरा, नसा आपल्या शरीरात असतात, ज्या आपल्या शरीरात रक्त प्रवाहित ठेवत असतात. हम्म, म्हणजे रक्तवाहिन्या. हा, तेच ते. दुसरं म्हणजे झाडाच्या पानांमध्ये केसासारख्या रेषा असतात बघ, त्यातल्या त्यात त्या पिंपळाच्या पानावर दिसतात, त्याला सुद्धा शिरा म्हणतात. अगं पण मी हा खातीये तो पण शिराच ना? अगं हो, पण हा खायचा शिरा. आणि हो, तुझ्याजवळ सुद्धा एक हुशार शीर आहे, जे हल्ली खूप काम करतंय. अय्या खरंच कुठं आहे? आजीनं तिच्या डोक्यावर टपली मारत म्हटलं. हे काय, हे शीरच की, मराठीत डोकं म्हणतात त्याला. हम्म, आत्ता आठवलं, शीरची आणखी एक मज्जा सांगते. सांगू? हो सांग ना. दर दहा वर्षांनी आपल्या देशात जनगणना होते, म्हणजे आपली लोकसंख्या त्यावरून कळते. या जनगणनेला शिरगणती असं म्हणतात. इथे शीर म्हणजे डोकी आणि गणती म्हणजे मोजणे. हम्म, आजी असंच आज्ञा शिरसावंद्य आहे असंही म्हणतात ना? अगदी बरोबर. म्हणजे यातला शीर आणि वंदनीय आहे, म्हणजे समोरच्याने दिलेली आज्ञा पूजनीय आहे या अर्थानं तो वापरला जातो. आजी किती मजेशीर आणि वेगवेगळे अर्थ आहेत ना. अजून एक शिरशिरी राहिलीच की. हम्म, अगं शिरशिरी म्हणजे हुडहुडी भरणे किंवा कणकण आली. एकाच शब्दाचे किती वेगवेगळे अर्थ आहेत ना ग आजी. आणि आजी, माझ्या एका मैत्रिणीकडे ईदला खीर करतात, त्याला ते शिरखुर्मा म्हणतात. त्याचा अर्थ असाच असेल का, म्हणजे त्या शेवया शिरेसारख्या दिसतात म्हणून? हम्म, मनू, शंका चांगली आहे, पण पर्शियन भाषेत शीर म्हणजे दूध आणि खुर्मा म्हणजे खजूर किंवा खारीक. दूध आणि भरपूर खारीक खजूर घालून जी खीर केली जाते त्याला शिरखुर्मा असं म्हणतात. कळले का हे वेगवेगळे अर्थ? गंमत शब्दांची. लेखन Varsha Chougule. वाचन ऐश्वर्या बेहरे.